हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, इथं 2-3 दिवस झाले व्हिडिओच नव्हते आले, माझी तब्येत थोडीशी ठीक नव्हती. तर चला आज तर आमच्या इथलं जे रेणुका मातेचं मंदिर आहे ना, तर तिथं आम्हाला आज बोणं घेऊन जायचं आहे. तर माझ्यासोबत म्हणजे आमच्या गल्लीतल्याच 5-6 जणी मैत्रिणी आहे, तर आम्ही सगळ्या मिळून ना आज देवीच्या दर्शनाला पण जाणार आहे. सध्या आखाड महिना सुरू आहे ना, तर आखाड महिन्यात देवीच्या दर्शनाला जायला पाहिजे, देवीची ओटी भरायला पाहिजे. तर आमच्या इथं मी ओटीसुद्धा भरणार आहे आणि आखाड म्हणजे आखाड महिन्यात बोणंसुद्धा वाहून देणार आहे. तर इथं तुम्हाला घड्याळ दिसत असेल, तर 9:30 वाजलेले आहेत. माझे घरातले सगळे काम आवरून झालेले आणि जे सोबत न्यायचं आहे ना, इथं मी सगळं जे साहित्य आहे ना, पुऱ्या मी दाखवते तसं तुम्हाला, तर ते सगळं मी बनवून ठेवलेलं आहे. आणि इथं हे बघा, इथं पूर्ण ओटीचं सामानसुद्धा काढून ठेवलेलं आहे. मी घरचीच ओटी घेऊन जाणार आहे, कारण तिथं काय होतं, आपण ओटी घेतो विकत, पण तीच ओटी आपण तिथं वाहली ना, ती ओटी परत बाहेर येते आणि तिथं टेकवली जाते. तर मग मला ते काही योग्य वाटत नाही, तर मी घरूनच ओटी घेऊन जाणार आहे. तर चला, राहिलेले कामही करते, म्हणजे पटपट आवरते. देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करायची बाकी आहे, तर पूजासुद्धा करून घेते. तर चला मग पटपट आवरते. तर हे बघा, इथं मी पूर्ण ओटीचं सामान काढून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये फुलवाती घेतलेलं आहे, कापूर घेतलेला आहे, इथं अगरबत्ती घेतलेलं आहे, हळकुंड, याच्यामध्ये पैसे टाकायचे बाकी आहे, 11-11 रुपये टाकणारे मी. इथं 2 ब्लाऊज पीस घेतलेला आहे, एक हिरवा घेतलेला आहे, म्हणजे 2 देवीला जाणार आहे ना, तसं मी तुम्हाला दाखवते दोन्ही पण देव्या. आणि इथं तांदूळ घेतलेले आहे. हे सगळं साहित्य ओटीचं घेऊन घेतलेलं आहे, फक्त याच्यामध्ये ना पैसे टाकायचे बाकी आहे. आणि इथे आणि ह्या साईडला सगळं बनवून ठेवलेलं आहे. तर इथं मला जे साहित्य सोबत न्यायचं आहे ना, तर ते मी पूर्ण काढून ठेवलेलं आहे. इथं वरण भात घेतलेला आहे, याच्यामध्ये तूपसुद्धा टाकलेलं आहे. इथं आमच्या इकडं ना दही भाताचं बोणं दाखवलं जातं, याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय का, ह्या साईडनं असं दही टाकून दिलेलं आहे, सगळं एकत्र करून ठेवलेलं आहे. तर हेच बोणं आमच्या इथं दाखवलं जातं दही भाताचं ना, म्हणजे याला खूप महत्त्व आहे. तर इथं मग मी दही भातसुद्धा घेतलेला आहे. आणि इथं एका खाली तुम्हाला दिसतंय खालच्या साईडला इथं भजे घेतलेले आहे, म्हणजे पालकाचे भजे बनवले होते, तर पालक भजे घेतलेले आहे. आणि इथं पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे. आणि ह्या साईडनं इथं दिसतंय तुम्हाला, इथं भाजी घेतलेली आहे. आणि 2 देवीला जायचं आहे ना, तर ह्या डब्यामध्ये एका देवीसाठी घेतलेलं आहे आणि ह्या डब्यामध्ये एका देवीसाठी घेतलेलं आहे. तर इथं भाजीसुद्धा मी बटाट्याची आणि मेथीची भाजी एकत्र मिक्स करून बनवलेली आहे, तर हे घेतलेलं आहे. तर चला मी आता हे सर्व साहित्य भरून ठेवते आणि इथं मला दिवे बनवायचे, तर मी ते पण बनवून घेते आता पटकन. तर जे कणिक मळून ठेवलेले ना, तर त्या कणकेमध्ये थोडीशी हळद टाकून ठेवलेली होती, म्हणजे मळतानाच मी थोडीशी हळद त्यात मिक्स केली आणि ते कणिक मळून घेतलेलं आहे. तर चांगलं असतं ते कणिक, म्हणजे पिवळे दिवे असतात ना, तर ते शुभ असतात. तर इथं मग मी 5-5 दिवे बनवून घेणार आहे. 2 देवीला जायचं आहे ना, तर मग दोन्ही देवीकडं म्हणजे 5-5 दिवे असे बनवून घेणार आहे. तर चला, आणि जास्त मोठे पण नाही, जास्त छोटे पण नाही. चला मी आता इथं पटपट बनवून घेते. तर हे बघा, इथं मी हे दिवे बनवून ठेवलेले 5-5. तर चला मी हे पण व्यवस्थित ठेवून देते एका डब्यामध्ये.
तर चला, माझी आत्ताच देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली आहे. इथं मी नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेलं आहे. गुलाबाला खूप सारे फुलं निघालेले होते ना, तर पूर्ण मंदिरामध्ये ना गुलाबाचेच फुलं आहे. तर गुलाबाच्या फुलामुळे ना मंदिर एवढं छान दिसतं, एकदम उठून दिसतं. आणि गुलाबाचं फुल कसं जास्त वेळ म्हणजे लवकर सुकत पण नाही आणि दिसायला पण खूप छान दिसतं. आणि माझा जो गुलाब आहे ना माझ्याकडं मी लावलेला, तर तो असा छोटासा बटर गुलाब आहे, म्हणजे एवढासाच गुलाब आहे, जास्त मोठा पण नाही आणि जास्त छोटा पण नाही. तर त्याच्यामुळं मंदिर आहे ना एवढं छान दिसतंय, खूप छान दिसते. आज गुलाबाचीच फुलं आहे मंदिरामध्ये पूर्ण. तर चला, मी आता पटकन आहे ना साडी घालते आणि जे राहिलेलं सामान आहे ते पण भरते, तसं तुम्हाला दाखवतेच. तर चला मग पहिलं तुम्हाला मी मंदिर दाखवते की कशा पद्धतीनं गुलाबाच्या फुलामुळं मंदिर दिसतंय. तर चला मग. तर इथं मी नैवेद्य पण दाखवून दिलेला आहे आणि इथं छान अशी रांगोळीसुद्धा टाकलेली आहे. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर गुलाबाचेच फुलं आहे आज खूप सारे देव्हाऱ्यामध्ये, तर खूप छान दिसतंय मंदिर. तर चला मी आता पटकन. तर इथं देवीला जाण्यासाठी ना आम्ही निघालेलो होतो. तर ॲटोवाल्या दादांना फोन केला होता. तर ॲटोवाले दादा म्हणत होते तुम्ही थोडंसं समोर या कोपऱ्यापर्यंत, मी आलोच 5-10 मिनिटांत. कारण ते दादा आहे ना स्कूलचे मुलं घेऊन जातात, म्हणजे स्कूलमध्ये मुलं आहे ना सोडून देतात, ज्या दादांचा नंबर आहे ना तर ते दादा. तर ते म्हणे आम्ही 5-10 मिनिटात आलोच. तर मग लगेच दादा 5 मिनिटातच आले. तर इथं मग आम्ही ॲटोत बसून मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. तर इथं ही एक देवीचं मंदिर आहे. तर पहिले आम्ही सुरुवातीला ह्या मंदिरातच गेलेलो होतो. अजूनपर्यंत मी काही तुम्हाला हे देवीचं मंदिर काही दाखवलेलं नव्हतं. जी रेणुका मातेचं मंदिर आहे ना, बरेच वेळेस तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं पण आहे. तर त्या रेणुका मातेची बहीण पण आहे आणि माहेर पण आहे असं म्हटलं जातं, म्हणजे इथले लोक असे म्हणतात. तर एवढं छान देवीचं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे पण खूप छान आहे. म्हणजे घरामध्ये मंदिर आहे एक, जे सेवा करतात ना देवीची, तर त्यांच्या घरामध्येच ते देवीचं मंदिर आहे. तर ताई ना इथं हे नैवेद्य दाखवत होते, तर मी थोडंसं म्हणजे शूट केलं म्हटलं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर अशा पुऱ्या बनवून आणलेल्या आहे, त्याच्यावरती जे बनवून आणलेले आहे आपण भाजी पोळी भजे हे सगळं ठेवायचं आणि त्याच्यावरती दिवे ठेवायचे आणि ते दिवे लावायचे. तर इथं मग आम्ही त्यांनीसुद्धा पूजा केली, मी पण पूजा केली.
त्याच्यानंतर पाणी फिरवलं, ओटीसुद्धा भरून घेतलेली आहे. तर छान पूजा झाली आणि एकदम शांतता होती ना या मंदिरात. म्हणजे असं पहिल्यांदाच झालं की इथं गर्दीच नव्हती, कारण पौर्णिमेच्या दिवशी ना इथं खूप गर्दी असते. तर म्हणजे आता पौर्णिमा आम्ही आधामधातच आलेलो होतो ना, आखाड महिना संपायच्या अगोदरच म्हटलं आपण एकदा जाऊन येऊ. तर पौर्णिमेच्या दिवशी जर आलो असतो ना तर इथं खूप गर्दी असते. तर इथं मग मी ओटीसुद्धा आणलेली होती, तर देवीची ओटी पण भरून घेतली, नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेला आहे. आणि आम्ही हा जो नैवेद्य ठेवलेला आहे ना, तर इथले हे जे घरात ज्यांच्या मंदिर आहे तर ते खाऊन घेतात, नाही तर मग कसं आम्ही सोबत 5-10 मिनटं थांबलो असतो तर हा नैवेद्य आम्ही सोबत घेऊन गेलो असतो. पण तर तिथल्या ज्या मावशी ना, तर त्या मावशी म्हणे की तुम्ही राहू द्या, मी घरात घेऊन जाते आणि तो नैवेद्य मग आम्ही खाऊन घेणार, म्हणजे मुलांना देणार. तर मग आम्ही काही तो नैवेद्य उचलला नाही, तसाच ठेवला तिथं. तर तिथेच आमच्या जवळच बसलेल्या होत्या त्या मावशी खुर्चीवरती.
जय देव जय देव वदरती तांबर फणीवर वंदना सरसोंड पाय निधानी रक्षावे सुरवर गजवंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे वान स्वामी.
तिथल्या देवीची पूजापाती करून लगेच आम्ही रेणुका मातेच्या मंदिरात आलेलो होतो. ॲटोवाले दादा थांबलेले होते, आमची पूजा होईपर्यंत दादा थांबलेले होते. तर मग आम्ही त्याच ॲटोमध्ये दादांसोबत रेणुका मातेच्या मंदिरात आलेलो होतो. तर ह्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते, 12ही महिने इथं गर्दीच असते. म्हणजे तुम्हाला पाहायला दिसेल, मी 2-3 वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की इथं गर्दीच असते, नेहमीसाठी इथं गर्दी असते, कारण ही देवी ना नवसाला पावणारी आहे. आणि प्रत्येक भागात कसं एक मेन दैवत असतं, तर तसंच हे रेणुका मातेचं म्हणजे इथं खूप मानलं जातं. इथं आजूबाजूचे खेड्यावरले जे लोक आहे ना, तर ह्या देवीला खूप मानतात. इथं एनी टाईम अशी गर्दीच असते नेहमीसाठी. आणि आखाड महिन्यात तिथं सप्तशतीचे पाठसुद्धा होतात, म्हणजे खूप असे इथं उत्सव केले जातात देवीचे. तर इथं मग आमचं दर्शन झालेलं आहे, ओटीसुद्धा भरून झालेली होती. तशी शांततेत पूजा करू देतात, अशी घाई नाही करत, शांततेनं पूजा करू देतात. तर मग पूजापाती झाली, त्याच्यानंतर बाहेर आलेलो आहे. तर इथे ना असे दिवे लावले जातात. तर मग हे काही मला थोडंसं काही योग्य वाटत नाही, कारण ते सगळं भरून घेतलं जातं, पायाखाली येतं, सांडतं, पाया म्हणजे त्याच्यावरती पाय पडतो. तर मग आम्ही नैवेद्य दाखवून दिला. पण तिथे एक ताई होत्या ना, तर त्या म्हणे माझ्या घरी गाय आहे. तर मी ते लगेच आम्ही थोड्या वेळ 5 मिनटं थांबलो आणि त्यातले एका दिव्यातले सगळे दिवे ना, म्हणजे वाती लावलेले होते ना, एका दिव्यामध्ये टाकून दिल्या. त्या दिवे तिथं एक दिवा ठेवून दिला आणि ते पूर्ण नैवेद्य आहे ना, तर त्या ताईसोबत घेऊन गेल्या. तर मग एवढं छान वाटलं, आम्ही त्यांच्यासोबत ते नैवेद्य देऊन दिले, म्हणजे त्या गाईला गाईच्या तोंडी देणार होत्या. तर आता सध्या महालक्ष्मीचं सीझन सुरू झालेलं आहे, म्हणजे आता महालक्ष्मी सण येत आहेत ना पुढं, तर इथं सगळं आता ते सणांसाठी गजबजलेलं आहे. इथं म्हणजे एक ना एक वस्तू भेटते, असं कोणतंच नाही की देवी मातेजवळ कोणतीच वस्तू भेटत नाही, तिथं सगळं भेटते. आता महालक्ष्म्यांचं म्हणजे मुखवटे ते सगळं तिथं लावलेलं आहे, खूप सुंदर सुंदर मुखवटे आलेले. त्याच्यानंतर मग येता येता आहे ना, ताईला पिवळा कपडा घ्यायचा होता, आमच्या सोबतच्या एका ताईला. तर मग सगळ्यांनीच पिवळा कपडा घेतलेला आहे देव्हाऱ्यात टाकण्यासाठी. तर इथं तुम्ही पाहिले असेल तर असे हे खूप सारे कपडे असतात. तर मग इथूनच मी जो पिवळा कपडा देव्हाऱ्यात टाकते ना, तर मग मी इथूनच नेत असते. आणि कपडाही खूप छान असतो, म्हणजे त्याची शायनिंग पण चांगली असते आणि कपडा पण खराब होत नाही. तर घरी आले, घरी आल्याच्या नंतर आहे ना, तर हा ब्लाऊज पीस माझ्याकडं खूप दिवसापासून पडलेला होता. म्हणजे मी याचं ब्लाऊज शिवलेलं आहे आणि खूप असा मोठा तुकडा आहे ना, तसाच होता. तर मग ज्यांच्याकडं मी ब्लाऊज शिवते ना, टेलर ताईकडं, तर त्या म्हणे हा खूप सारा कपडा उरलेला आहे, तर तुम्ही सोबत घेऊन जा. तर मग मी तो घेऊन आलेले आहे. तर इथं मी स्वामींसाठी आसन बनवत होती. तर म्हटलं चला आपण घरच्या घरीच आसन बनवूया. तिथं मी किमती पाहिल्या ना, एवढ्या महाग दाखवत होत्या, म्हणजे खूप असं 200 आणि 250 रुपये किंमत होती आणि काहीच नाही विशेष त्यामध्ये. तर म्हटलं चला आपणच घरी बनवूया. तर इथं मग मी बसण्यासाठी आसन बनवून घेतलेलं आहे. इथं जे आता सध्या मी शिवते ना, तर ते स्वामींसाठी मी वस्त्र बनवलं एकदम साध्या सिंपल पद्धतीनं आणि झटपट. म्हणजे आपण हे घरीच बनवू शकतो. फक्त त्याला कसं थोडंसं कॅनव्हास ते लावलं ना, तर ते व्यवस्थित म्हणजे बनवल्या जातात. पण मग इथं कपडा थोडासा जाडसर होता ना, म्हणजे वेल्वेटचा कापड आहे ना, तर तो थोडा जाड असतो. तर मग म्हटलं याला काही कॅनव्हास लावायची गरज नाही. तर मग मी अशा पद्धतीनं घरच्या घरी, तर इथं मी हा टोप बनवून घेते छोटासा स्वामींसाठी. असा त्रिकोणी चौकोनी कपडा कापला आणि त्याला त्रिकोणी आकार दिला, म्हणजे त्याला अशा साईडनं टिपा मारून घेतलेला आहे त्रिकोणी साईडनं. तर इथं या पद्धतीनं मी असा, आणि मग नंतर काय केलं मी दोन्ही साईड आहे ना मागच्या, म्हणजे एका साईड दोन्ही साईड चिपकवल्या, तर त्या म्हणजे अशा मी सुई धाग्यानं थोडंसं टाचून घेतलेलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित राहण्यासाठी. तर इथं मग मी ते असं सुई धाग्यानं शिवून घेतलेलं आहे. तर इतकं छान वाटलं मला ते बनवल्याच्या नंतर. हे बघा एकदम छोटासा असा टोप तयार झालेला आहे. तर इथं सगळं बनवून झालेलं होतं ना, फक्त लोड बनवायचे राहिलेले होते. स्वामींना म्हणजे लोड आहे ना लागतातच. तर इथं मग मी लोड आहे ना तर शिवून घेतलेला होता असा थोडासा लांब आकार देऊन, आणि त्याच्यामध्ये थोडासा कापूस म्हणजे रुई ना तो भरून असं त्याला पॅक केलेले आहे. तर हे बघा इथं मी हे स्वामींसाठी असं आसन बनवलं, हे दोन्हीकडून दोन लोड बनवले आणि त्यांच्यासाठी एक वस्त्रही बनवलं त्याच कपड्याचं, म्हणजे सगळं मॅचिंग बनवलं. तर हे बघा इथं हे वस्त्र बनवलं आणि इथं हा टोप बनवला. तर इतकं छान वाटलं ते बनवल्याच्या नंतर, म्हणजे आपण जसं विकतचं आणतो ना त्याच्यापेक्षा पण चांगलं. त्याला तरी अशा वाकड्या तिकड्या टिपा असतात, लेस थोडीशी खालीवर झालेली असते, पण एकदम व्यवस्थित जर बनवलं ना तर छान वाटतं. तर मी आता असंच करणार, 2-4 वेलवेटचे म्हणजे कापड घेऊन येणार, छोटे छोटे तुकडे, आणि त्याचं घरच्या घरीच स्वामींसाठी आसनही बनवणार आणि वस्त्रही बनवणार. आणि मी ना येताना देवीच्या मंदिरात जाऊन ना मोरपीससुद्धा आणलेले आहे. मला थोडंसं काही म्हणजे बनवायचं आहे स्वामींसाठी, तसं मी तुम्हाला दाखवीनच पुढं व्हिडिओमध्ये. तर चला मग मी हे काय केलं, जिथं सगळे देवांचे कपडे ठेवले जातात, वस्तू ठेवते ना, तर तिथं मग मी ते नेऊन ठेवून दिलेले आहे. त्याच्यानंतर मग मी लगेच स्वयंपाकाला लागली. तर आज मेथीची भाजी बनवायची होती स्वयंपाकामध्ये, तर म्हटलं चला पटकन मेथीची भाजी, कारण मेथीची भाजी ना तशीच ठेवून दिलेली होती भाजी ना, म्हणजे जेव्हा बाजार आणला ना तर मेथीची भाजी निवडायचीच राहून गेलेली होती आणि फ्रेश होती एकदम, म्हणजे 2च दिवस झाले बाजार आणलेला होता. तर म्हटलं चला आज मेथीचीच भाजी बनवूया. तर इथं मग मी मेथीची भाजी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सध्या कसा पावसाळा सुरू झालेला आहे ना, तर पालेभाज्या व्यवस्थित 2-4 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या. थोडंसं वाटल्यास त्यात मीठसुद्धा ॲड केलं तरी पण चालते, कारण त्याच्यावरती एवढे फवारण्या मारलेल्या असतात, त्याच्यावरती जास्त जीवजंतू ह्या दिवसातच पडतात. तर व्यवस्थित धुवून धावून घ्यायच्या भाजीपाला. तर मग त्याच्यानंतर मी कढई टेकवली, गॅस सुरू केला आणि त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे ॲड केले. थोडीशी रश्श्याची भाजी बनवणार आहे ना, म्हणजे छान लागते ती भाजी, मला पण आवडते, देवांच्या पप्पांनाही आवडते आणि देवांश पण आवडीनं खातो. तर इथं मग मी शेंगदाणे भाजून घेतले आणि इथं हिरव्या मिरच्या 3-4 हिरव्या मिरच्या आहे ना, तर ते ॲड केल्या. थोडीशी तिखट बनवणार आहे ना, तर परत मग मी एक मिरची त्याच्यामध्ये ॲड केली, कारण ही भाजी थोडीशी तिखटच चांगली लागते. तर इथं मग मिरच्यासुद्धा भाजून घेतलेल्या आहे. थोड्याशा आबडधोबड मिरच्या तेल टाकून भाजून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये ना खूप सारा लसण टाकायचं आणि जिरं ॲड करायचं, तर खूप छान लागते ही भाजी. तर त्याच्यानंतर काय केलं मी, तेल ॲड केलं आणि मी लगेच भाजीला म्हणजे फोडणी देऊन देणार आहे. ह्याच्यामध्ये थोडंसंच फक्त लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, 3-4 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये भाजी ॲड केली. तर इथं मी तेलामध्ये ना 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि त्याच्यामध्ये भाजी ॲड करून दिलेली आहे. तर 2-3 दिवस झाले तुम्हाला व्हिडिओच नव्हते आले, तर माझी तब्येत थोडीशी ठीक नव्हती, मला ॲसिडिटीचा खूप म्हणजे हायपर ॲसिडिटी असते ना, तर ती झालेली होती. तर मग 2-3 दिवस मला बरं पण वाटत नव्हतं आणि व्हिडिओ असा बनवण्याची ते शूट करण्याची इच्छा पण नव्हती. म्हणजे होतं आपल्याला एखाद्या वेळेस असं आपलं मन लागत नाही, आपल्याला एखादं असं काम करण्याची इच्छा होत नाही. असं तुम्हाला पण होते का? माझ्यासोबत तर होते मला एखाद्या वेळेस की असं कोणतेही म्हणजे घरातले कोणतेच कामं करावं असं वाटत नाही, थोडासा म्हणजे आपल्यासाठीच आपल्याला असा वेळ द्यावासा वाटतो. तर मग मी 2-3 दिवस आहे ना मग व्हिडिओचं म्हणजे तयार म्हणजे शूटच नाही केलं, तर मग ते व्हिडिओच नाही बनवता आले. तर 1-2 कमेंट पण आल्या होत्या की ताई तुमचे व्हिडिओ का बरं नाही, का बरं नाही. तर हेच मला थोडंसं बरं नव्हतं ना, तर मग त्याच्यामुळं मग मी व्हिडिओच नाही बनवले. तर चला इथं मी मसाला ग्राइंड करून घेतला, त्याच्यामध्ये म्हणजे त्या भाजीमध्येच ॲड करून दिलेलं आहे. थोडंसं जास्तीचं तेल टाकलेलं होतं भाजी कलसतानाच. तर इथं मस्तपैकी अशी ही मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे. त्याच्यानंतर मीठ ॲड केलं आणि ही भाजी कशी बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर असली ना तर त्या भाकरीसोबतसुद्धा चुरून छान लागते आणि पोळीसोबतही छान लागते, पण भाकरीसोबत खूप छान लागते. तर चला इथं भाजी चांगली उकळून झालेली होती. तर इथं छान अशी मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर चला याच्यानंतर तर काही शूट नाही केलं मी. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.